नमस्कार सगळ्यांना.
आई, आज काय बनवणार आहेस?
आज बनवणार आहे मी चिकन कलेजी मसाला.
दाखव बघूया कलेजी.
त्यासाठी कलेजी घेतली.
आणि साहित्य काय काय ते दाखव.
हां, ही कलेजी घेतली, पाव किलो आहे. आणि हा मसाला आहे वाटणासाठी. एक कांदा मी असा गॅसवर भाजून घेतला आहे आणि थोडेसे 2-4 आल्याचे तुकडे, 8-10 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि हे सुकं खोबरं पण थोडंसं मी गॅसवरच भाजून घेतलं आहे. आणि फोडणीसाठी एक कांदा, मिरची आणि कढीपत्ता आणि एक थोडा चिकन मसाला आहे, थोडा गरम मसाला, हळद आणि आपला घरगुती मालवणी मसाला, बस. आणि मीठ आणि पाणी, बस.
आणि मीठ.
हां, एवढंच. आता चिकन कलेजी आहे ना, मी कापून घेते छोटे छोटे पीस करून. अशी कापून घेते. आता हे कापून झालं आहे. आता ना थोडंसं लिंबू घेतलं आहे, अर्धा आहे लिंबू, पण मी त्यातलं थोडंसंच लावणार आहे. आणि एक चमचा, छोटा चमचा हळद. हे आता थोड्या वेळ मी 5 मिनटं लावून ठेवणार आहे. खोबरं कापून घेते बारीक बारीक मिक्सरमध्ये टाकायला. मिक्सरमध्ये सगळं हाताने वाटून घेते. कांदा एक, आलं, हे लसूण पाकळ्या, खोबरं थोडंसं आणि कोथिंबीर. तेल गरम झालं आहे आता. आता मी काय कांदा टाकून घेते. कांदा चांगला ना असा जरा मऊ करून घेते, असा गुलाबी रंगावर. कांदा आता झाला आहे, एकदम मस्त झाला आहे. आता मी काय करते, कढीपत्ता टाकते आणि आता लाल मसाला टाकते 1.5 चमचा. मालवणी मसाला आहे हा आपला घरचा. आणि ही गरम मसाला पावडर, चिकन मसाला, थोडी हळद आणि आपण वाटण बनवलं आहे ना ते पण टाकते.
आणि या 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या पण टाकते. आता वाटण आपण चांगलं जरा भाजून घेते तेलात असं, आणि नंतर मग चिकन लिव्हर टाकणार. चांगला मसाला 2-3 मिनटं मी भाजून घेतला आहे, असं व्यवस्थित भाजलं आहे आणि तेल पण सुटलं आहे. आता मी कलेजी टाकते त्यात. आणि थोडं आपण पाणी टाकून घेऊया. आणि मीठ टाकून ना आता 5 मिनटाला शिजत ठेवूया. आता झाकण लावून 5 मिनटं मी शिजवून घेते चांगलं.
आई, झालं असेल?
होय, झालं आहे, बघूया आता.
वा.
हो, झालं आहे. त्याला काही जास्त वेळ नाही लागत शिजायला, 5-7 मिनटामध्ये शिजतं. झालं आहे, तयार झालं आहे. आता गॅस बंद करते.
मस्त असा कलेजी मसाला तयार आहे.
हो.
आई, दे मला.
आता मी डिशमध्ये काढून घेते.
कलेजी मसाला आणि तांदळाची भाकरी.
हो, आता थोडी त्याच्यावर कोथिंबीर टाकते. कलेजी मसाला तयार आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.